किती मस्त असे हॉटेल आहे आणि संध्याकाळी किती छान आहे बघ. इथे आलो आम्ही हॉटेलला. भाऊजीने प्लॅन केला, चला आज अचानक प्लॅन ठरला बाहेर जेवायला जायचं. चल
ए, इकडे
ए हाय कर.
इथे बस रे.
मी आलो आहे तिथं हॉटेलला,
ते काय नाही.
अचानक आलो ना म्हणून.
अरे रुमाल बांध ना.
किती मस्त असे हॉटेल आहेत आणि संध्याकाळी किती छान हॉटेल आहे हॉटेलचं, है ना. पण आपण चलो ते हॉटेल कुठे? आम्ही अचानकच आलो हॉटेलला जेवायला, पण आम्हाला हॉटेलच भेटत नाही. <laughs> आलं आलं जवळजवळ आलं आलं, खरंच भेटना किंवा आता. इथे आलो आम्ही हॉटेलला जेवायला. किती सुंदर असं आहे. <laughs> भाऊजीला दात येऊ लागले. आमा अहो हे पाडता का काय? हे बघ, वाव छान केला जेवायला भाऊजीने, नाही तर मीच केला असं म्हणायचं. नवीन आलं रे खेळायला.
हा.
हा जा मारुड्या
छोटे बच्चे जमत नाही ना
जमते. बघा योगेश घसरगुंडी खेळायला छोटीशीच आहे पण छान आहे. हा जमते, खेळ मग, सगळं जमते बाळा, हे बी जमते. याच्यात उड्या मार.
अरे त्याच्यात उड्या मारायचं जमत नाही.
अरे वा. <laughs> आम्ही आलो आहेत हॉटेलमध्ये जेवायला. मस्त असं हॉटेल आहे दिवेआगर समुद्रावर आलं ना, एक्झॉटिका हॉटेल म्हणून आहे, खूप छान आहे बरं का. खेळ की बाबू, थांब थांब थांब. खेळायला ते हे भाजी खेळायले कॅरम आणि मी काढायले व्हिडिओ. ये हळूहळू ये, दाखवते योगेश. योगेश काय करायला. अरे बापले, अरे वा, पडला पडला. तेच कॅरम खेळायला. करू का हेल्प?
काय काढ
किती हॉटेल आहे बघा, खूप छान आहे. या हॉटेलचं नाव काय हो? एक्झॉटिका, एक्झॉटिका हॉटेल आहे. खूप छान आहे बरं का, नक्की या जेवायला. आणि जेवण पण एक नंबर भेटतं. आजूबाजूला एक काढा त्याला, पलीकडे बाहेर तिकडून काढा त्याला बाहेर.
उतरायचं काय?
आणि समुद्राच्या लाटेचा किती आवाज यायला बघा ना, समुद्राच्या लाटेचा आवाज यायला. हे खेळ माय, हे हे असं असं कर.
अरे याच्यात याच्यात काय आहे रे?
बॉल खेळायचा आहे की हो छोट्या मुलांना.
अरे तिथं नाही ना, ए इथं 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 योगेश इथं बस.
<laughs> की कोणते ते बघा जेवायला मस्तपैकी आता आम्ही जेवणार आहेत एकदम भारी. आणि हे बघा योगेश, हॅलो, मी जेवायलो.
परमिशन नाही.
छान असं आहे. इथे छोट्या मुलांना खेळायला आहे. इथे आपल्याला कॅरम वगैरे आहे खेळायला. तिथे हे पण आहे खेळायला. हॅलो, पलीकड पलीकड खेळ. हां, तारबीर लागेल एखादा. छान आहे म्हणून. आ, हे मागं नव्हतं ना आपण आलतो तेव्हा, आत्ता ठेवलं हे. आणि बाजूला किती हिरवागार असा निसर्ग आहे बघा, खूप सुंदर असं आहे. आम्ही महिन्यातून येतो एक दोन वेळा, जास्त तर नाही येत, पण खूप छान असं निसर्गरम्य असं हॉटेल आहे. तर खरंच येऊ शकता तुम्ही. ये बेटा बाहेर बाहेर ये, चल चल आपण तिकडे जाऊ ना. आणि मेन म्हणजे इथे एक खास गोष्ट आहे, इथे गौतम बुद्धाची मूर्ती आहे. हे काय माहिती नाही कसे झाडं आहे त्याच्यात लावलेली. पूर्ण लाकडाचं आहे बाबा, बसायला पण लाकडाचं आहे. मी इथं खेळायला म्हणून मला इथे फिंगर चिप्स आणून दिलेत खायला. खाऊ स्टार्टर मी घेते पटापट खाऊन, कारण हे तुटून पडले, त्याच्यावर मला काहीच नाही ठेवणार. हं, चला मस्त आहे, घेतो आम्ही फिंगर चिप्स, नंतर जेवायचं आहे गरमागरम. हम्म, बरोबर.
चला.
चला चल आता जेवायला जायचं. चल बेटा एक घे, खेळ थोडंसं, चल. कधीपासून खेळालो ना, कारण थंडी खूप आहे घरामध्ये, अजिबात थंडी वाजत नाही, पण बाहेर लई थंडी आहे बाबा. चल इथं पाणी असतं बरं का, हे जे दिसायलेत ना ते काय म्हणतात त्याला, असं पाणी पडतं ना शावरासारखं ते. आणि हे जे आवाज येतो ना ते समुद्राच्या लाटेचा आवाज आहे, खूप मस्त आहे. आपण खेळू शकतो आपण, पण आम्ही नाही खेळलो आज काच. चल बाबू, चप्पल डॅडी नाही म्हणतात ना. चला हे आम्ही इथं फिनिश केला, आता चाललो जेवायला. मग किती छान असं लाकडाचं आहे, खूप मस्त आहे. तुम्ही पण येऊ शकता कधी समुद्रात, दिवेआगर समुद्र आले ना इथं नक्की या जेवायला. मूर्ती आहे गौतम बुद्धाची, खूप छान अशी. जेवायचे काय खायचं सांग मला. चिकन. ते बघ डॅडीचं काय स्पेशल?
व्हेज कढ़ाई.
व्हेज कढाई.
कढाई.
कढाई म्हणजे कढाईत आणलं ना, <laughs> आमचं चिकन आणलं.
हे वाला तिखट नाही, तिखट.
तिखट
तिखट नाही,
तिखट नहीं,
नाही रे,
एकदम हे आहे, एकदम ग्रेव्ही आहे
मीडियम किया है मैंने,
मीडियम केले एकदम.
फक्त बाळा, तिखट अजिबात नाही.
आपके लिए बनाया मैंने.
फक्त आपके लिए बनाया है, देखो स्पेशल है.
हा चला योगेश जरा शांत बस.
अरे बापरे, वाव, हे काय रे?
आप खाओ.
हा
चल जेवून घे, चल. नमक देऊ, थांब डॅडी टाकतात.
दो दो मैं दे ये लो, पहले खाना खाओगे.
आम्ही चाललो जेवण घरी.
पडली बघ त्याने, इकडून एक इकडून एक टाकलं.
काहीतरी कर. मस्त किती थंड झाला आहे.
व्हेजिटेबल आणलं ते करू शकतीस.
व्हेजिटेबल आणलं तुम्ही बनवू शकते.
हा.
मग मला पण आराम नको का एक दिवस? हं?
तू म्हणते ना अं, अंडे आणि आ- अंडे आणि भाजी आणा आणि आणि एक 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 पेन्सिल आणा म्हणते ना.
हं? चला आता आम्ही आलो घरी.
मग म्हणून.
झाला आता. बापरे, आज भरपूर दिवसाच्या नंतर थंडी जाणवली. आम्ही गेलो बाहेर जेवायला.
जे जे.
जाम थंडी हाय. मला वाटलं नव्हतं इकडं थंडी आहे म्हणून, पण जाम थंडी आहे. जाम म्हणजे जाम म्हणजे भरपूर अशी थंडी आहे. चला मग आता आम्ही घरी आलो. Bye bye, good night.